भुसावळ येथील पुंडलिक गणपती बहारटे माध्यमिक विद्यालय भुसावळ, स्वासई कृपा पाटील प्राथमिक विद्या मंदिर भुसावळ, सुमनताई बहारटे पूर्व प्राथमिक विद्या मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत 2 दिवसीय शालेय हिवाळी क्रीडा स्पर्धांना सुरुवात झाली. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री परीक्षित भाऊ बहारटे होते. प्रमुख पाहुणे म्हणून BN Patil, सेवानिवृत्त क्रीडा शिक्षक, संस्थेचे संचालक माननीय श्री रमाशंकर दुबेजी, माध्यमिक मुख्याध्यापक माननीय श्री प्रशांतजी चौधरी, प्राथमिक मुख्याध्यापिका माननीय सौ हेमांगी चौधरी उपस्थित होते. यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित माननीय श्री BN Patil sir यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, खेळामुळे शरीराला बळकटी तर मिळतेच, शिवाय आरोग्यही उत्तम राहते. खेळत असताना जिंकणे किंवा हरणे हे सुरूच असते. आपण निराश न होता नव्या उमेदीने जिंकण्याचा प्रयत्न चालू ठेवला पाहिजे. यानंतर संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री परीक्षित भाऊ बहारटे यांनी आपले विचार व्यक्त केले. मोबाईलमुळे विद्यार्थी हे मैदानी खेळ विसरत चाललेले आहेत. मैदानी खेळामुळे मानसिक व शारीरिक स्वास्थ्य उत्तम राहते. मोबाईलपासून दूर राहा व मैदानी खेळांना प्राधान्य द्या, असे आवाहन माननीय श्री परीक्षित भाऊ बहारटे यांनी विद्यार्थ्यांना केले. यानंतर खेळाडूसाठी प्रतिज्ञा घेण्यात आली. सदृढ नवी पिढी घडवण्यासाठी खेळाबाबत सामूहिक प्रतिज्ञा शिक्षक माननीय PM Parkhad यांनी घेतली. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री परीक्षित भाऊ बहारटे व व्यासपीठावरील मान्यवरांनी क्रीडांगणावरील कबड्डी या सामन्याचे श्रीफळ वाढवून क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन केले. यामध्ये कबड्डी, खो खो, थाळीफेक, रनिंग, भालाफेक, गोळाफेक इत्यादी खेळांचा समावेश असणार आहे. सूत्रसंचलन श्रीमती जयश्री चौधरी तर आभार हेमांगी चौधरी यांनी मानले.